नमस्ते, जय श्रीकृष्ण, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात सगळे? मजेत ना? असायलाच पाहिजे. स्वस्थ राहा, मस्त राहा, निरोगी राहा, आनंदी राहा. तर आपल्या Naad sanskruticha या चॅनलवर सगळ्यांचं सर्वप्रथम स्वागत. आपण श्रीमद्भगवद्गीता शिकत आहोत आणि चौथ्या अध्यायातले आपण 8 श्लोक कंप्लीट केलेले आहे आणि आता आज आपण 9वा आणि 10वा हे 2 श्लोक बघणार आहोत. आणि त्याचबरोबर मागच्या व्हिडिओमध्ये मागच्या 2 श्लोकांची उजळणी आपण केली नाही, तर आपण मागची पण आणखी 3 घेऊन आणखी 5 श्लोकांची आपण उजळणी करूया. तर आपण घेऊया 9वा श्लोक, श्रीमद्भगवद्गीता चौथा अध्याय 9वा श्लोक. जन्म कर्म च मे दिव्यम, जन्म कर्म च मे दिव्यम, जन्म कर्म च मे दिव्यम एवं यो वेत्ति तत्त्वतः, एवं यो वेत्ति तत्त्वतः. जन्म कर्म च मे दिव्यमेवं यो वेत्ति तत्त्वतः. त्यक्त्वा देहं, त्यक्त्वा देहं पुनर्जन्म, त्यक्त्वा देहं पुनर्जन्म नैति मामेति सो अर्जुन, नैति मामेति सो अर्जुन. जन्म कर्म च मे दिव्य, जन्म कर्म च मे दिव्य मेवं यो वेत्ति तत्त्वतः. त्यक्त्वा देहं, त्यक्त्वा देहं पुनर्जन्म नैति मामेति सो अर्जुन. जन्म कर्म च मे दिव्यमेवं यो वेत्ति तत्त्वतः त्यक्त्वा देहं पुनर्जन्म नैति मामेति सो अर्जुन. पुढचा श्लोक 10वा. वीतराग भयक्रोधा, वीतराग भयक्रोधा, वीतराग भयक्रोधा मन्मया मामुपाश्रितः, मन्मया मामुपाश्रितः. वीतराग भयक्रोधा मन्मया मामुपाश्रितः, वीतराग भयक्रोधा मन्मया मामुपाश्रितः, वीतराग भयक्रोधा मन्मया मामुपाश्रितः. बहवो ज्ञानतपसा, बहवो ज्ञानतपसा, बहवो ज्ञानतपसा पूता मद्भाव मागतः, पूता मद्भाव मागतः. बहवो ज्ञानतपसा पूता मद्भाव मागतः.
बहवो ज्ञानतपसा पूता मद्भाव मागतः. वीतराग भयक्रोधा मन्मया मामुपाश्रिताः. वीतराग भयक्रोधा मन्मया मामुपाश्रिताः. बहवो ज्ञानतपसा पूता मद्भाव मागतः. पूता मद्भाव मागतः. आपण आज मागच्या व्हिडिओमध्ये आपण उजळणी घेतली नाही, आपण रिपीट नाही केलं, त्याच्यामुळे आज आपण परत रिपीट करणार आहोत. फक्त व्हिडिओ मोठा होणार नाही याची आपण काळजी घेऊ. आजचे 2 आणि मागचे 3 असे 5 श्लोक आपण रिपीट करणार आहोत चौथ्याच अध्यायातली. घेऊया आपण चौथा अध्याय. सहाव्या श्लोकापासून आपण घेऊया. ओम श्री परमात्मने नमः. श्रीमद्भगवद्गीता अथ चतुर्थो अध्यायः. श्री भगवानुवाच. अजोऽपि सन्नव्ययात्मा भूतानामीश्वरोऽपि सन् प्रकृतिं स्वामधिष्ठाय संभवाम्यात्ममायया. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्मसंस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. जन्म कर्म च मे दिव्य मेवं यो वेत्ति तत्त्वतः. त्यक्त्वा देहं पुनर्जन्म नैति मामेति सोऽर्जुन. वीतरागभयक्रोधा मन्मया मामुपाश्रिताः. बहवो ज्ञानतपसा पूता मद्भावमागताः. आपण इथंच थांबूया. 10 श्लोक आपण चौथ्या अध्यायाचे 10 श्लोकापर्यंत आपण कंप्लीट केले. पुढच्या वेळेस आपण 11 आणि 12 बघणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब कराच करा. सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्रीकृष्ण.